नाशिक जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची लगबग सुरू झाली असून त्र्यंबकेश्वर नगर परिषद क्षेत्रातही राजकीय हालचालींना वेग आला आहे. इच्छुकांनी मोर्चेबांधणी सुरू केल्याने गावोगावी चर्चेने वातावरण तापू लागले आहेत. या पार्श्वभूमीवर भाजप ओबीसी आघाडीचे जिल्हाध्यक्ष कैलास त्र्यंबक भाऊ पाटील यांचे नाव नगराध्यक्ष पदासाठी सर्वाधिक गाजत असल्याची जोरदार राजकीय चर्चा आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये नागरिकांमध्येही या दावेदारीबाबत सकारात्मक चर्चा होताना दिसत आहे. फुलमाळी समाजाचे नेतृत्व करत कैलास पाटील यांनी पक्षाने दिलेल्या प्रत्येक जबाबदारीत प्रभावी नेतृत्व दाखवले आहे. उद्योग क्षेत्रातील यशस्वी उद्योजक म्हणून त्यांची ओळख असून निमा या उद्योजक संघटनेचे विश्वस्त म्हणून सलग तिसऱ्यांदा ते काम पाहत आहेत. औद्योगिक नेतृत्वासोबतच धार्मिक व सामाजिक कार्यातही त्यांचा सक्रिय सहभाग आहे. धार्मिक संस्कारांचे बाळकडू त्यांना त्यांच्या वडिलांकडूनच मिळाले आहे. त्यांचे वडील सुप्रसिद्ध शिवभक्त व प्रवचनकार भाऊ पाटील महाराज हे महाराष्ट्रभर संत कार्यात परिचित आहेत. उद्योगशील, सामाजिक बांधिलकीचं भान आणि मजबूत जनसंपर्क लाभलेले असे हे व्यक्तिमत्व असल्याने भाजप पक्षश्रेष्ठी नक्कीच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी कैलास पाटील यांचा नक्कीच विचार करतील असा ठाम विश्वास त्र्यंबकवासियांमध्ये व्यक्त केला जात आहे. त्र्यंबकेश्वरमधील आगामी निवडणुकीत कामाच्या बळावर लढणारा कणखर नेता म्हणून कैलास पाटील हेच प्रबळ दावेदार असल्याचे समोर येत आहे, हे निश्चित.